एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिन सोहळ्याच्या तयारीला वेग. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आज राष्ट्रपती देशाला करणार संबोधित. जागतिक व्यापारातल्या आव्हानांना धोरणाला सामोरं जाण्यासाठी रणनीती आखण्याकरता वस्त्रोद्योगातल्या भागधारकांसोबत वस्त्रोद्योग मंत्र्यांची नवी दिल्लीत उच्चस्तरीय बैठक. बिहारच्या मतदारांना अकरा ओळखपत्र दाखवण्याचा पर्याय उपलब्ध करून देणारी मतदार यादी सुधारणा मोहीम मतदार स्नेहीच, सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. विकसित भारताच्या पूर्ततेसाठी सुरू असलेल्या प्रयत्नांमध्ये महाराष्ट्राचं महत्त्वाचं योगदान. महाराष्ट्र देशाचं विकास इंजिन असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे गौरवोद्गार. अमेरिकेच्या आयात शुल्क धोरणाचा भारतीय अर्थव्यवस्थेवर दीर्घकालीन परिणाम होणार नाही, संयमानं परिस्थितीवर उपाययोजना सुरू, मुख्य आर्थिक सल्लागारांची माहिती. सणासुदीच्या काळात मांस विक्रीवर बंदी घालण्याचा निर्णय आमच्या सरकारचा नाही, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासूनच लागू, सरकारसाठी हा विषय महत्त्वाचा नाही, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी ऑपरेशन सिंदूर आणि स्वदेशीविषयी जनजागृती करावी, कायदा सुव्यवस्थेच्या आढावा बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांचं आवाहन. आणि युक्रेनसोबतचा संघर्ष थांबवला नाही तर गंभीर परिणामांना सामोरं जावं लागेल, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा रशियाला इशारा.